अध्यक्ष महाराज, दोन भग्न अवस्थेत जे पक्षी होते ज्याचं पोस्टमॉर्टम करता येत नव्हते, याचा अर्थ ते ज्याला आपण अतिशय कुजून गेले होते आणि म्हणून त्याचं पोस्टमॉर्टम करता येत नव्हतं. त्याच्यावर हल्ला असं करते ना कुजून गेले आणि कुजून गेल्यामुळे तुम्ही हल्ला आहे की प्रदूषणाने आहे की इतर कारणाने आहे, कारण ते पूर्णपणे ते कुजून गेलं असल्यामुळे त्याचं करता येत नव्हतं. चार पक्ष्यांचं पोस्टमॉर्टम केलं, पण सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला म्हणूनच पाणी महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डकडे, कारण ते गुलाबी रंगाचं पाणी झालं होतं आणि त्याची दोन कारणं असण्याची शक्यता होती. एक, त्या ठिकाणी जे डीपीएस लेकमध्ये येणारा पाण्याचा प्रवाह आहे तो कमी झाला होता, कारण यामध्ये जे इनलेट होते तीन ते बंद झाले होते आणि म्हणून पहिल्यांदा तर इनलेट सुरू केले. पाणी महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डाला पाठवलं, त्यांनी अहवालात दिलं की या पाण्यामध्ये हे हे घटक आहेत, पण या घटकापैकी याचा काही दुष्परिणाम किंवा याचा प्रतिकूल परिणाम हा या पक्ष्यांच्या मृत्यूवर झाला का, याचं उत्तर आम्ही देऊ शकत नाही. तो रिपोर्ट त्यांनी दिला. मग आपण बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी यांची ही एक समिती केली. या समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी लाईट्स लाईट्स डोळ्यावर येत असल्याने किंवा त्या ठिकाणी असणारे जे दिशादर्शक बोर्ड आहे यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे असं साधारणतः एक निष्कर्ष आला आणि तिचे बोर्ड सारे दिशादर्शक काढून टाकण्यात आले आणि लाईट्स दिशादर्शक बोर्डावर नाही दिशादर्शक लाईट्समुळे दिशादर्शक बोर्डावर ते आपटले असू शकतात ही एक भीती व्यक्त केली आणि शंका. बोर्ड काढलेत, लाईट्स नवी मुंबई नवी मुंबई आयुक्त लावणार आहे आणि सिडको लावणार आहे, पण तरीही याच्या संदर्भामध्ये भविष्यात अशा घटना होऊच नये. शेवटी तुम्हालाही माहिती आहे की चौऱ्याऐंशी लक्ष योनीत प्रत्येकाला कधी ना कधी जायचं आहे. फ्लेमिंगो म्हणून आशिषही जाऊ शकतो, मीही जाऊ शकतो, म्हणून अशी वेळ कोणावर येऊ नये. हा, अशी वेळ कोणावरही येऊ नये. हा जो काही प्रवास आहे या प्रवासाला आत्ताच सुरक्षित केलं पाहिजे, म्हणून मी उच्चस्तरीय समितीही केली आहे आणि मला विश्वास आहे की हे उच्चस्तरीय समिती आणि बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीच्या अध्यक्षांना आपण या कारणाकरताच घेतलं की हे आशियातली अतिशय उत्तम सोसायटी आहे, अतिशय अभ्यास करते. शेवटी पैशापेक्षा जीवजंतू पर्यावरण वाचवणं हे जास्त महत्वाचं आहे, अन्यथा एक दिवस येईल की जब खुलेगा मृत्यू का तांडव तब इंसान पछताएगा, तशी अवस्था येऊ नये म्हणून या कमिटीला आणि तोही दोन महिन्याचा वेळ दिला जयंतराव की दोन महिन्यामध्ये संपूर्ण अहवाल यावा आणि जरी आपण प्रश्न विचारला नसला तरी निश्चितपणे हा अहवाल पटलावर ठेवण्यात येईल आणि जे सन्माननीय आमदार पुढच्या जन्माची चिंता करतील ते वाचून त्याच्यावर सजेशन करतील.
अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये माननीय मंत्री महोदयांनी.
एक मिनिट, के- केळकर साहेब, केळकर साहेब, त्यांना ते उत्तर द्यायचं आहे पुढच्या जन्माचं वगैरे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी उत्तरामध्ये आपल्या वैज्ञानिक ज्ञानाबरोबर आध्यात्मिक ज्ञानही दिलेलं असल्यामुळे आणि त्यांच्या वैज्ञानिक ज्ञानाबरोबर आध्यात्मिक ज्ञानाची त्यांची ओढ असल्यामुळे ते असं म्हणाले, चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून सगळ्यांना जायला लागणार आहे आणि त्यामध्ये सुधीरभाऊ तुम्ही आणि माझंही नाव घेतलं, तेही जाणार आहेत. म्हणून माझा उपप्रश्न असा आहे, या सभागृहातले किती सदस्य या चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून फ्लेमिंगो म्हणून पुढच्या काळात जाणार आहे त्याची स्पष्टता देऊ शकतील का?
अध्यक्ष महाराज, यासाठी की चित्रकूटाचा संगणक बघावा लागेल, चित्रगुप्ताचा, आणि मगच सांगता येईल. आणि हे अतिशय कॉन्फिडेन्शियल आहे आणि हे गुप्त माहिती असल्याने ही सभागृहाच्या पटलावर कोणत्याही परिस्थितीत ठेवता येणार नाही.
मग मग पटलावर ठेवता येत नसेल तर त्याच्यावर चर्चाही नको करूया.